पार्क चौक चार पुतळा येथे फटाके वाजवत, एकमेकांना पेढे भरवत आणि जल्लोषात भारतीय संघाच्या विजयाचा उत्सव साजरा करण्यात आला. परिसरात भारत माता की जय आणि जय हो भारतीय महिला संघाची अशा घोषणा देत महिलांनी आनंद व्यक्त केला. यावेळी वाव फाउंडेशनच्या अध्यक्षा विद्या लोलगे, सायरा शेख तसेच फाउंडेशनच्या अनेक कार्यकर्त्या उपस्थित होत्या. समाजाच्या विविध क्षेत्रात महिलांसाठी कार्यरत असलेली ही संस्था महिलांच्या क्रीडा, शिक्षण आणि सक्षमीकरणासाठी नेहमीच पुढाकार घेते. भारतीय महिला संघाच्या या ऐतिहासिक विजयाने प्रत्येक भारतीय महिला अभिमानाने भरून गेली असून वाव फाउंडेशनने या क्षणाचा आनंद उत्स्फूर्तरित्या साजरा करून देशप्रेम आणि महिला सक्षमीकरणाचा सुंदर संदेश दिला.
चांगले शब्द वापरावं. लावले बघा ते. मामू मामू.
महिला वर्ल्ड कप जिंकून भारताच्या सर्व खेळाडू, महिला खेळाडूंनी आम्हाला भारताच्या आणि महाराष्ट्राच्या इतिहासात एक मानाचा तुरा रोवलेला आहे. या अगोदरही दोन वेळा अतिशय चांगला प्रयत्न करून आपल्याला हार पत्करावी लागलेली होती, परंतु महाराष्ट्रात काल महिलांनी वर्ल्ड कप जिंकलेला आहे. त्यामुळे कॅप्टन हरप्रीत सिंग कौर आणि त्यांच्या सगळ्या महिला टीमचे आम्ही इथे सहर्ष स्वागत आणि अभिनंदन करत आहोत. तसेच एकोणीसशे त्र्याऐंशी साली पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी ला इंदिराजी गांधी पंतप्रधान होत्या. त्यावेळेला आपल्यासारख्याच मीडियातनं बीबीसी मधून अ, अ, फिरदोस अ, इनामदार म्हणून एक पत्रकार होते, तर त्यांनी मागणी केलेली होती की अ, एवढा प्रचंड मोठा पहिल्यांदा वर्ल्ड कप भारताने जिंकलेला आहे, तर अ, सुट्टी जाहीर करावी असं भारता सरकारला त्यांनी आवाहन केलेलं होतं. आणि त्यावेळेला ती न्यूज इंदिराजींनी ऐकली आणि विदिन अ सेकंद त्यांनी भारताला सुट्टी जाहीर केलेली होती. तर आम्हाला इतका आनंद झालेला आहे, इतका आम्हाला अ, म्हणजे अ, आम्ही शब्दात सांगू शकत नाही एवढा आम्हाला अभिमान वाटतोय त्या महिलांचा की त्यांनी पहिल्यांदा भारताला वर्ल्ड कप जिंकून आणलेला आहे. म्हणून आमचं राष्ट्रपती महोदया या एक महिला आहेत आणि त्यांना, पंतप्रधान साहेबांना आणि आपल्या अ, देवेंद्रजी फडणवीस आपले अ, मुख्यमंत्री यांना आमचं निवेदन आहे की त्यांनी सुद्धा एक दिवसाची सुट्टी जाहीर करावी आणि त्यांना एक प्रोत्साहन महिलांना म्हणून बीबीसीआयनी आणि I C सीने तर डिक्लेअर केलेलेच आहेत प्राईज, परंतु महाराष्ट्र शासनाने आणि भारत सरकारने सुद्धा महिलांना एक प्रोत्साहन म्हणून आर्थिक मदत जाहीर करावी अशी आमची मागणी आहे.